मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
ताई इकडे
भारतीय संविधानाचा,
बहुजन समाज पार्टी मावळ विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी तहसील कार्यालय वडगाव मावळ तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. परभणीमध्ये जो काही निंदनीय प्रकार घडलेला आहे, या निंदनीय घटनेचा निषेध म्हणून सर्व पक्षीय या ठिकाणी कार्यकर्ते, आंबेडकरवादी, बाबासाहेबांना मानणारे, भारतीय राज्य घटनेला मानणारे सर्व भारतातील जे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यापैकी मावळमध्ये असणारे सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत. आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या तहसीलदारांना निवेदन देणार आहोत की ज्या ज्या लोकांनी ही निंदनीय घटना घडवलेली आहे त्यांना जास्तीत जास्त मोठी सजा देण्यात यावी. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आपला पदाचा वापर करून ज्या कार्यकर्त्यांनी मोर्चे आणि आंदोलन शांततेच्या पद्धतीने आयोजित केलेली होती त्यांना जाणून बुजून घरामध्ये घुसून त्यांना उचलून नेलेलं आहे आणि उचलून नेऊन त्यांना जी मारझोड केली, मारपीट केली, ही अतिशय निंदनीय घटना घडल्यामुळे आमच्या एका कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी सूर्यवंशी जो होता, सोमनाथ सूर्यवंशी, याचा अमानुषपणे त्या ठिकाणी बळी गेलेला आहे, त्याचा खून झालेला आहे. त्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. कालच्या लोकसभेच्या संसद भवनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरून ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे, त्या अमित शहाने आता राजीनामा देणं गरजेचं आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मागणी असणार की या अमित शहाने आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. मुख्यमंत्री जे काही त्यांचे पंतप्रधान आहेत देशाचे, त्यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी आणि अशा पद्धतीने परत कधी अशी घटना घडणार नाही. संसद भवनामध्ये बाबासाहेबांना मानणारा मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग आहे. अनुसूचित जाती जमातीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. ते सर्व त्या ठिकाणी निषेध करत आहेत. सर्वच पक्ष, बहुजन समाज पार्टी आहे, काँग्रेस आहे, सपा आहे, जे काही आंबेडकरवादी पक्ष असतील त्या सर्व पक्षांनी मिळून या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. मी स्वतः आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मागणी करतो की अमित शहाचा राजीनामा घेण्यात यावा. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही निंदनीय घटना घडवली, त्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याचा खून केला, त्या पदाधिकाऱ्यांना निलंबित, त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि भारतीय राज्य घटनेच्या त्या स्मृतीची जी काही विटंबना झालेली आहे, त्यांनी जे काही घटना घडवलेली आहे त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मी पक्षाच्या वतीने मागणी करतोय.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.